त्यासाठी लागणारं साहित्य.
वांगी आहेत पाच, बटाटा आहे एक, परत तिखट, हळद, जिरी, मोहरी, मीठ आणि हा गोडा मसाला आहे. तेल, कांदा फोडणीला आणि त्याच्यामध्ये टमाटा.
आणि ती वांगी आहेत ना, पाच वांगी घेतली आहेत, धुवून पाण्यात कापून ठेवलेत.
हां हां आणि अशी हिरवी वांगी असताना ती घ्यायची, मग कडू लागत नाही भाजी. असे हिरव्या वांगी चांगली घेतली ना की आणि ताजी भाजी वांगी आणायची आणि भाजी करायची, सुंदर भाजी लागते.
आणि बटाटा पण धुवून सालीसकट कट केला आणि पाण्यात भिजत ठेवलाय.
हां ठेवला. हां, ते पण त्या बटाटा सालीसकट टाकायचं म्हणजे भाजी सुंदर होते.
फोडणीसाठी आपण तेल घ्यायचं. इथे कढई तापत ठेवली आहे. आता आपण त्यात तेल टाकूया. आता आपण इथे तेल टाकूया.
एक दोन तीन चमचे तेल टाकते छोटे, आपण नाश्ता करतो ना ते चमचे आहेत.
कढई इथे तापत ठेवली, त्यात दोन तीन चमचे तेल टाकले, बारीक नाश्ता आपण करतो ना ते. आणि आता आपण त्यात मोहरी टाकूया. तेल तापले, त्यात आता आपण जिरे टाकूया. मोहरी जिरे चांगला तडतडलं ना की कांदा टाकायचा. आणि कांदा टाकल्यानंतर हिंग टाकायचं.
का ते हिंग तेलामध्ये टाकलं ना, गरम झालेलं तेल जास्त असलं का मग ते जळून जातं, त्याच्यामुळं थोडं नंतरच टाकायचं.
थोडासा कांदा परतूया. आता हळद टाकूया आणि तिखट. तिखट आवडीप्रमाणे टाका. जर तुम्हाला जास्त तिखट आवडतं तर तिखट करा. गोडा मसाला टाकलाय.
काय काय घेतलेलं आहे ते सांगते ना.
गोडा मसाल्यामध्ये कांदा आणि खोबरा भाजलेला असतो आणि लसूण पण भाजलेला.
म्हणजे कांदा, खोबरा, लसूण, ल
आणि मग त्यात काळी मिरी अजून
काली मिरी, बडीशेप, धने असं सगळ्या गोष्टी घेऊन भाजलेलं.
आणि लवंग टाकतो.
लवंग टाकलं तर नाही टाकायचं, तिखट असतं, एक दुसरं टाकायचं, जास्त नाही.
त्याचा तो ते परतून झाला. आता आपण वांगी टाकूया
बटाटा
आणि बटाटा परतून घेऊया जरा एक दोन मिनिटं. आणि गॅसचं फ्लेम मोठंच ठेवूया,
नाही, म्हणजे छोटं, आता छोटा करूया, बरं हां मीडियम करूया.
थोडंसं म्हणजे मीडियम करूया.
थोडंसं झाकण लावून ठेवूया, एक दोन मिनटं वाफ काढूया त्याची. आता झाकण काढूया. वांग बटाटे परतलं ना मस्त वास येतोय त्याला.
चालू केलं. गरम पाणी घातलं ना की छान कलर चांगला येतो. गरम पाणी घालायचं.
सुकी पण आपण करू शकतो ना वाफेवरती.
हां, वाफ्यावर पण करतात, वाफेवर पण चांगले होते. आता जरा गॅस मी मोठा करते.
मीठ टाकूया त्याच्यात आता, आवडीनुसार मीठ टाकूया चवीप्रमाणे. त्याला मस्त उकळी काढून घेऊया. झाकण ठेवणार आहे परत.
हां, झाकण ठेवते आता, ठेवते.
आणि ताटावरती परत थोडंसं पाणी.
नाही ठेवलं तरी चालतं, पण मी ठेवते जरा, लागलं तर वतायला मिळेल.
हम्म. आणि ही वांगे बटाट्याची भाजी आपण जवळ टाकून पण करतो ना, ते पण छान लागते.
हां, जवळा टाकून पण, हां ते पण मी तुम्हाला दाखवेन जवळा टाकून कसं करतात ते.
सुका जवळा
सुका जवळा छान लागते. हे तुम्ही करून बघा. ही पण भाजी गरम गरम जेवायला घेतले तर छान लागते.
भाकरी सोबत, चपाती सोबत गरम गरम छान लागते.
हम्म.
आता झाकण काढूया आणि गॅस मोठाच ठेवून मस्तपैकी उकळी आली.
उकळी चांगली आहे,
काय बोलतात, उकळी उकळी चांगली आली.
उकळी. हम्म. आता थोडं बारीक करून ठेवते आणि वर परत झाकण ठेवते ढवळून. थोडं ढवळते आणि थोडं झाकण ठेवते आणि मग थोडं बारीक करून आपोआप थोड्या वेळाने शिजेल.
हम्म. वास मस्त येतोय.
हां
परत गॅस बारीक करूया ना.
हां, थोडासा बारीक करते मग आणि वर झाकण ठेवते. मग दहा पंधरा वीस मिनटाच्या आतमध्ये होतो, दहा मिनटं पंधरा मिनटं लागतात शिजायला.
हम्म.
आता शिजलं की चांगली मऊ दिसते छान. हां,
आणि टॅमॅटो कधी टाकायचा?
थोड्या वेळाने टाकते मग, जरा बटाटा शिजला असेल की टाकते, नाही तर बटाटा वेळ लागतो शिजायला.
बटाटा आणि शिजला. हम्म.
शिजतो बटाटा, नाही नाही पण थोडा वेळ लागतो, म्हणून थोड्या वेळाने टाकते, ते शिजेल ते.
हम्म. परत झाकण ठेवणार.
हम्म. आता थोडा वेळ लागतो.
हम्म. गॅस बारीक करूनच थोडे आज अधूनमधून ढवळून पण घेतले. मस्त उकळी आलेली आहे आणि त्याचा बटाटा पण शिजला आणि वांगा पण शिजलाय. तर आता आपण सर्वात शेवटी त्यात टॅमॅटो टाकतोय. एक टॅमॅटो घेतलेला.
ह्यात वरतून शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकतात, पण मला आवडत नाही म्हणून टाकत नाही. टोमॅटो टाकल्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि अजून थोडंसं एक दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊया मस्त. आता मस्त भाजी शिजून झाली आहे, त्यातला टोमॅटो पण शिजलाय. झाली आहे ना,
झाले आता चांगली छान झाली मस्त. आता हे गरम गरम
छान लागते. गॅस बंद केला, आता आपण सर्विंगमध्ये काढूया. बाउलमध्ये काढून दाखवते. गरम गरम जर भाकरी आणि भाजी असेल ना, खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा अशी वांगं आणि बटाट्याची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही पण करा अशीच वांगं आणि बटाट्याची रस्सावाली भाजी. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you.